पुण्यात विसर्जनाच्या आदल्या दिवशी गँगवॉर, vanraj andekar टोळीनं बदला घेतला अशा बातम्या शुक्रवारी रात्रीपासूनच माध्यमांमध्ये झळकायला सुरुवात झाली. या बातम्या येण्याला कारण ठरलं पुण्यात नानापेठेत घडलेली एक घटना. शुक्रवारी रात्री नानापेठेमध्ये दोन अज्ञात व्यक्तींनी आयुष उर्फ गोविंद कोमकरवरती गोळ्या झाडल्या आणि हा आरोपी तिथून फरार झाले. या गोळीबारामध्ये गोविंद कोमकरचा जागीच मृत्यू झाला. नानापेठेसारख्या गजबजलेल्या भागामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला ही घटना घडल्यामुळे पोलीसही ॲक्शन मोडवरती आले आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली. वास्तविक 2-3 दिवसांपूर्वीच vanraj andekar यांच्या हत्येचा बदला घेण्याचा प्लॅन आखला जातोय याची टीप पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पुणे पोलिसांनी हा प्लॅन उधळून लावला होता. त्यानंतर हा संघर्ष थांबेल असं वाटत असताना शुक्रवारी रात्री गोविंद कोमकरची हत्या करण्यात आली. पण ज्याची हत्या झाली तो गोविंद कोमकर नक्की होता कोण? गोविंद कोमकरला टार्गेट का करण्यात आलं? आंदेकर विरुद्ध कोमकर संघर्ष नेमका आहे काय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. शुक्रवारी रात्री साधारण 7:45 8 वाजेची वेळ असेल. पुण्याच्या नाना पेठेतल्या नवरंग युवक मित्र मंडळाच्या बरोबर समोर लक्ष्मी कॉम्प्लेक्स ही बिल्डिंग आहे. गोविंद कोमकर याच लक्ष्मी कॉम्प्लेक्समध्ये राहायचा. शुक्रवारी रात्री त्याचा क्लास झाल्यावरती तो घरी आला आणि लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये उभा होता. तेव्हा या पार्किंगच्या बेसमेंटमध्ये आधीच आरोपी दबा धरून बसले होते. गोविंद तिथं आल्यावरती या आरोपींनी पिस्तुलातून त्याच्यावरती गोळ्या झाडल्या आणि ते घटनास्थळावरून फरार झाले. त्यानंतर गोविंदला लगेचच जवळच्या ससून हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं, पण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. गोळ्या लागून गोविंदचा घटनास्थळीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी गोविंदवरती 3 गोळ्या फायर केल्या, पण काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार आरोपींनी गोविंदवरती तब्बल 11 गोळ्या झाडल्या होत्या. घटनास्थळावरून पोलिसांना 10 रिकाम्या पुंगळ्या आणि एक जिवंत कारतूस सापडल्याची माहितीही काही माध्यमांनी दिली आहे. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत याबाबतची माहिती घेण्याचं काम पोलिसांकडून सुरू होतं. ही घटना घडल्यावरती फॉरेन्सिकची टीमही तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. पण यानंतर चर्चा सुरू झाली ती vanraj andekar यांच्या हत्येचा बदला म्हणूनच गोविंद कोमकरची हत्या झाली या गोष्टीची. आता गोविंद कोमकर नक्की कोण होता हे समजून घेण्यासाठी आपल्याला vanraj andekar यांचं हत्या प्रकरण थोडक्यात समजून घ्यावं लागेल. साधारण एका वर्षांपूर्वी म्हणजे 1 सप्टेंबर 2024ला राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांची वर्चस्वाच्या वादातून हत्या करण्यात आली होती. vanraj andekar यांच्या हत्येला कारणीभूत ठरला होता एक घरगुती वाद, एका दुकानाच्या अतिक्रमणावरून झालेला वाद. कोमकर कुटुंबाचं एक दुकान होतं, पण हे दुकान नंतर अतिक्रमणामध्ये पाडण्यात आलं. तेव्हा याची टीप vanraj andekar यांनीच दिली होती असं संजीवनी कोमकर म्हणजे वनराज यांच्या बहिणीचं म्हणणं होतं. त्यातूनच या बहीण भावामध्ये वाद झाला. त्यानंतर वनराज यांना तुला संपवून टाकते अशी धमकी त्यांच्या बहिणीनंच दिली होती. मग यानंतर वनराज यांची हत्या करण्यात आली.
पण वनराज यांच्या हत्येला एक वेगळा अँगल सुद्धा होता, तो म्हणजे टोळी युद्धाचा. वनराज यांच्या हत्येनंतर पोलिसांनी अनिकेत दुधभाते, वनराज आंदेकर यांची बहीण संजीवनी कोमकर, जयंत कोमकर आणि गणेश कोमकर यांच्यासह 16 आरोपींना अटक केली होती. तेव्हा या आरोपींमध्ये एक नाव सोमनाथ गायकवाड याचंही होतं. सोमनाथ गायकवाड हा आधीचा आंदेकर टोळीमधला सदस्य. तो आंदेकरांचा नंबरकारी म्हणूनही ओळखला जायचा. त्याला आंदेकरांनी बिझनेस सेटअप करून दिला होता, पण नंतर तो ठप्प झाला. मग त्याचं आंदेकर टोळीशी बिनसलं आणि तो बाहेर पडला. त्यानंतर त्याने मागच्या वर्षी सूरज ठोंबरेसोबत मिळून vanraj andekar यांच्या हत्येचा प्लॅन करत त्यांना संपवलं होतं. तेव्हा त्यांना कोमकर कुटुंबाने मदत केल्याची चर्चा झाली होती. याच वादातून आंदेकर टोळीने vanraj andekar यांच्या हत्येचा बदला घेण्याचं ठरवलं. त्यासाठी प्लॅनिंगही सुरू होतं. आंदेकर टोळीने vanraj andekar यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी एक कट रचला होता. सगळं प्लॅनिंग झालं होतं. दत्ता काळे हा डोके तालमीच्या मागे राहणारा तरुण पोरगा. 2018मध्ये अत्याचाराच्या केसमध्ये काळे येरवडा जेलमध्ये गेला. तिथं त्याची ओळख झाली 20-22 वर्षांच्या स्वराज वाडेकरशी. वाडेकर सुद्धा डोके तालीम भागातच राहायला होता, पण त्याची आणखी एक ओळख होती. तो आंदेकर टोळीचा मेंबर होता. वाडेकरच्या कॉन्टॅक्टमुळे काळे आंदेकर टोळीशी जोडला गेला आणि त्याच्यावरती वनराज आंदेकरांच्या हत्येचा बदला घेण्याची जबाबदारी टाकण्यात आली. दत्ता काळे जेलमधून बाहेर आल्यावरती वनराज यांचा भाऊ कृष्णा आंदेकरनं त्याला मदत केली. आपल्या टोळीतल्या यश मोहितेला त्यांनी हाताशी घेतलं. त्याला 5,000 रुपये दिले आणि आंबेगाव पठार भागामध्ये एक खोली भाड्यानं घ्यायला सांगितली. त्यांच्या निशाण्यावरती होता सोमनाथ गायकवाडचा मुलगा आणि अनिकेत दुधभातेचा भाऊ. यश मोहितेनं आपल्याला जे 5,000 रुपये मिळाले त्यातून एक खोली भाड्यानं घेतली. त्याचा वापर यश आणि दत्ता रेकी करण्यासाठी करणार होते. यश मदत करणार होता तर दत्ता रेकी करून ट्रॅप लावणार होता. 29 ऑगस्टला कृष्णा आंदेकरकडून पैसे मिळाल्यानंतर 30 ऑगस्टला यश मोहितेनं ही रूम भाड्यानं घेतली. कृष्णानं दत्तालाही रोजच्या खर्चासाठी पैसे दिले होते आणि कुठल्या 3 घरांवरती वॉच ठेवायचा हे सुद्धा सांगितलं. त्यानंतर दत्ता काळे आंबेगाव पठार भागात गेला. त्यानं या 3 घरांचे फोटो काढले. त्या घरांकडे येण्याचे जाण्याचे सगळे मार्ग तपासले, त्यांचे व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केले. पण हे सगळं करत असताना त्याला पोलिसांच्या एका खबऱ्यानं बघितलं. त्यांना लागलीच पोलिसांना टीप दिली आणि पोलिसांनी 31 ऑगस्टला दत्ता काळेला उचललं आणि हा सगळा प्लॅन फसला. त्यामुळं गणेशोत्सवाच्या तोंडावरती मोठा प्लॅन उधळला गेला याची सुद्धा बरीच चर्चा झाली. पण शुक्रवारी रात्री गोविंद कोमकरची हत्या झाली आणि आंदेकर गँगने बदला पूर्ण केला असं बोललं जाऊ लागलं. त्याची हत्या झाली तो गोविंद कोमकर हा गणेश कोमकरचा मुलगा. गणेश कोमकर सध्या vanraj andekar यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये जेलमध्ये आहे. पण त्याच्या मुलाला संपवल्यामुळे पुण्यामध्ये टोळी युद्ध पेटलंय का याची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. सध्या पोलिसांच्या 6 पथकांकडून आरोपींचा शोध घेतला जातोय. पोलिसांकडून प्रत्येक बाबींचा विचार केला जातोय आणि तपास सुरू आहे. या हत्येमुळे पुण्यात गँगवॉर सुरू झालंय, टोळी युद्ध पेटलंय असं बोललं जात असलं तरी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त nikhil pingle यांनी कोणत्याही माणसाला अजिबात सोडलं जाणार नाही चुकीला माफी नाही असा स्पष्ट संदेश दिलाय. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये कोणत्या नवीन गोष्टींचा खुलासा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.